नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे Aarav and Mumma's kitchenमध्ये एका चटपटीत रेसिपी व्हिडिओसोबत. तर मंडळी, तुमचं ताट जरी पंचपक्वानांनी भरलेलं असेल आणि त्यामध्ये एक लोणच्याची फोड नसेल तर त्या ताटाला बिलकुल शोभा नसते. जिभेची चव आणि ताटाची शोभा वाढवणारा आज आपण मस्त चटपटीत kairichelonche कसं बनवायचं ते आप इथे आपणच बघणार आहोत. तर दोन किलोच्या अचूक प्रमाणात पारंपरिक पद्धती वापरून आज आपण कैरीचं लोणचं बघणार आहोत. जसं आपली आई किंवा आजी तयार करतात त्याचप्रमाणे. काही जणांचं जे लोणचं असतं ते बनवल्यावर एक दीड महिन्यातच त्याला बुरशी लागते किंवा ते खवट होऊन जातं. हे सगळं होऊ नये, साधारण एक दीड वर्ष लोणचं असंच चांगलं टिकावं म्हणून काय काळजी घ्यायची हे सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि जर ती तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण दोन किलो प्रमाणात कच्ची कैरी घेतलेली आहे. लोणच्यासाठी स्पेशली कच्ची कैरी ही बाजारात अवेलेबल असते. आता कैरी घेत असताना आपल्याला अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे कडक जी कैरी असते ती घ्यायची आहे. आणि तुम्ही जर की घरी कापणार असाल तर लहान साईजची घ्यायची, म्हणजे आतली जी बी असते ती कवळी असल्यामुळे आपल्याला कापणं अगदी सोपं होऊन जातं. तर ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या आमच्या घरच्या कैऱ्या आहेत, त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि बाजारात ज्यांच्याकडे कैऱ्या असतात ते लोणच्यासाठी कापून देतात त्यांच्याकडूनच मी हे लहान साईजचे अगदी असं मस्त कापून आणलेले आहेत. आता हे बाहेरून कापून आणल्यामुळे मी ह्या पुन्हा एकदा दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून ह्याच्यावर काही माती धूळ वगैरे काही असेल तर ती निघाली पाहिजे म्हणून. कारण बाहेर कापून आणले म्हणजे फारशी ती हायजेनिक वाटत नाही आहे मला, कारण त्यावर भरपूर धूळ माती किंवा चीक लागलेलं असतं, ते सगळं आपल्या पोटात जातं. म्हणून घरीच शक्यतो कापून घ्यायचे आहेत. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात ते दीड ते दोन वर्ष लोणचं टिकण्यासाठी ते आपण फॉलो केल्या पाहिजेत, तर आपलं हे लोणचं बिलकुल खराब होणार नाही. तर तुम्ही ते बघू शकता पाणी किती गढूळ निघालेलं आहे आणि स्वच्छ मस्त अशा दोन तीन पाण्यामध्ये मी हे जे कैरीचे तुकडे आहेत ते छान मस्त धुवून घेतलेलं आहे आणि संपूर्ण पाणी काढून एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हा खडा मीठ आहे, हा मी शंभर ग्राम घातलेला आहे दोन किलो कैऱ्यांसाठी. एक चमचा हळद घालते. खडा मीठ नसेल तर तुम्ही नॉर्मल बारीक मीठसुद्धा आपला वापरू शकता. आता हे जे मीठ आणि हळद आहे हे संपूर्ण ज्या फोडी आहेत त्यांना लावून घ्यायचं आहे, हातानेच लावून घ्यायचं आहे, जेणेकरून एक एक फोडीला मीठ आणि हळद हे लागलं जाईल. आता ह्या ज्या कैऱ्या आहेत हे आपल्याला एक रात्र असंच झाकण देऊन मुरत ठेवायचं आहे. सात ते आठ तास किंवा एक रात्र आपल्याला हे ठेवायचं आहे. तर इथे मी एक रात्र ठेवलेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या दिवशी लोणच्याच्या फोडी चेक करणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता ह्याला मिठाचं आणि हळदीचं अशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे. तर आता हे संपूर्ण पाणी आहे ते आपल्याला एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल राहता कामा नये.
तर आता या संपूर्ण कैरीच्या फोडी आहेत ते मी ह्या चाळणीमध्ये अशा ओतून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्यातलं जेवढं पाणी असेल तेवढं निघालं पाहिजे म्हणून थोडंही पाणी नाही ठेवायचं आहे आपल्याला त्यात, म्हणून अशा प्रकारे मी चाळणीमध्ये निथळत ठेवलेलं आहे. आता ह्या फोडी आहेत हे आपल्याला एका सुती कपड्यावर पसरवून ठेवायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे एक एक फोड आहे ती वेगळी करून अशी आपल्याला चार ते पाच तास ह्या फॅनखाली सुकवून घ्यायच्या आहेत. उन्हामध्ये न ठेवता आपल्याला ह्या म्हणजे सावलीतच सुकून घ्यायच्या आहेत. एक चार ते पाच तास आपण हे सुकून घेणार आहोत. तर या इथे कैरीच्या फोडी सुकतायत तोपर्यंत आपण लोणच्याची फोडणी करायला घेतोय. तर त्यासाठी इथे मी ठेवलेला आहे पॅन. पॅनमध्ये मी घेते तीनशे ग्राम फोडणीसाठी मी तेल इथे घेतलेलं आहे. आता हे तेल जे आहे ते एकदम धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान मस्त असा धूर निघालेला आहे. धूर निघाल्यानंतर आपल्याला नॉर्मल करायचं आहे हे तेल. त्यानंतर त्यामध्ये फोडणीचं साहित्य घालायचं आहे. तर इथे मी दहा मिरी, दहा लवंग आणि दोन चमचे आपल्याला इथे कडू मेथी घ्यायची आहे. तर कडू मेथी, लवंग, मिरी हे छान मस्त आपल्याला ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. लवंग, मिरी आणि कडू मेथी परतून झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये एक अडीचशे ग्राम मोहरीची डाळ असते ती घ्यायची आहे. मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही मोहरीसुद्धा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर ही मोहरीची डाळ आहे ही दोनशे पन्नास ग्रॅम आहे. ही सुद्धा आपल्याला छान मस्त अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. एकदम मीडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला. आता मोहरीची डाळ मस्त छान परतून झालेली आहे. यामध्ये मी घालते एक चमचा हिंग. हिंग पावडरही घालू शकता किंवा खडा असतो हिंगाचा तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. हळद पावडर पाव चमचा आहे ही, ती घालायची आहे आपल्याला. छान मिक्स करून घ्यायचं आहे हळद आणि हिंग. आता ह्यामध्ये आपल्याला शंभर ग्राम घरगुती आगरी मसाला आहे हा आमचा. हा मी ह्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. छान कलरलासुद्धा छान आहे हा मसाला, तर नक्की ट्राय करा. तर आता आपण ह्यामध्ये मसाला घातलेला आहे. मसालासुद्धा छान मस्त ह्या फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता इथे मसाला वगैरे कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे मी शंभर ग्राम मसाला वापरलेला आहे दोन किलो कैऱ्यांसाठी. तर आता ही फोडणी आहे ती आपली तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही जी फोडणी आहे ती संपूर्ण आपल्याला थंड करायची आहे, एकदम थंड करायची आहे. त्यानंतरच आपल्याला जे कैऱ्या आहेत त्यावर ही फोडणी घालायची आहे. सात ते आठ तास कमीत कमी ही फोडणी आहे ती थंड करायला लागणार आहे.
तर सात ते आठ तासानंतर बरोबर मी ही कैरीवर फोडणी घालणार आहे. तर ह्या आपल्या कैऱ्या मस्त अशा सुकून झालेल्या आहेत. फॅनखाली तुम्ही ते बघू शकतात, फार अशा कडकसुद्धा नाही झालेल्या आहेत, नॉर्मल आहेत, तुम्ही ते बघू शकता. तर आता आपण जी फोडणी केलेली आहे ती यावर घालणार आहोत. तर पहिल्यांदा इथे मी मीठ घालतीये, पन्नास ग्राम मीठ आहे हे, हे बारीक मीठ मी इथे वापरलेलं आहे. पन्नास ग्राम मीठ घालायचं आहे यामध्ये, छान मिक्स करून घ्यायचं आहे मीठ आपल्याला. मीठ घातल्यानंतर आपल्याला जी आपण फोडणी केलेली आहे ती संपूर्ण सात ते आठ तास मी थंड केलेली आहे. गरम फोडणी नाही घालायची आहे आपल्याला. आणि इथे मी एक चमचा लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं आहे लिंबाचा रस घातल्यावर. आता आपण यावर घालूयात थंड करून घेतलेली लोणच्याची फोडणी. संपूर्ण फोडणी आपल्याला ह्याच्यावर घालायची आहे आणि छान वरून खालून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक फोडीला हा मसाला लागला पाहिजे. आता मी या लोणच्याला तीनशे ग्राम तेल फोडणीकरिता वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवसानंतर पुन्हा चारशे ग्राम तेल आहे ते गरम करून थंड करून आपल्याला बरणीत घालायचं आहे. तर आता आपण हे जे लोणचं केलेलं आहे हे वर्षभर टिकण्यासाठी आपण मस्त बरणीमध्ये मुरत ठेवणार आहोत. तर तुम्ही काचेच्या बरणीतही ठेवू शकता किंवा लोणच्याची जी बरणी येते त्याच्यामध्येही ठेवू शकता. तर तुम्ही ते बघू शकता संपूर्ण मसाला आहे मस्त छान असा मी लोणच्याला लावलेला आहे. आता आपण हे लोणचं आहे हे पुन्हा एक रात्रीसाठी असंच झाकण देऊन भांड्यामध्येच ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे बरणीमध्ये भरायचं आहे. आता आपण पुन्हा चेक करूयात. छान पुन्हा असं खालून वरून सगळ्या फोडी आहेत त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर तुम्ही हे बरणीमध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर त्यासाठी इथे मी बरणी तयार केलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर ह्यामध्ये मी पहिल्यांदा घालतीये मीठ. ही बरणी आहे छान स्वच्छ धुवून पूर्ण कोरडी करून त्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा खडा मीठ घातलेला आहे. त्यानंतर आपण जो लोणचा तयार केलेला आहे तो ह्यामध्ये आपल्याला सात ते आठ दिवस छान मुरत ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मस्त आपला लोणचा तयार झालेला आहे आणि बरणीमध्ये सुद्धा संपूर्ण भरून झालेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पूर्ण वरपर्यंत राहिलेलं चारशे ग्राम तेल गरम करून आपल्याला नॉर्मल करून ह्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकतात पूर्ण लोणचं आहे ते आतमध्ये असं मुरलेलं आहे आणि वरपर्यंत तेल आहे ते मी घातलेलं आहे. तर आता आजूबाजूने बरणी आपल्याला स्वच्छ करून मग त्या झाकणाला आपल्याला एक कपडा लावून मग झाकण लावायचं आहे, म्हणजे आपलं लोणचं आहे ते छान मस्त संपेपर्यंत टिकून राहावं म्हणून. तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे मी कपडा गुंडाळलेला आहे आणि आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं काढून तुम्हाला म्हणजे तुम्ही खाऊ शकता. तर इथे बघू शकता सात ते आठ दिवसानंतर छानपैकी आपलं लोणचं आहे ते मुरलेलं आहे. तर मस्त आपला चटपटीत लोणच्याची रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर तुम्हीसुद्धा कधीतरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली माझी रेसिपी ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.